श्री श्री 1008 श्री महंत स्वामी प्रयागगिरीजी महाराज यांच्या अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात प्रयागराज आश्रम तेलंगवाडी, तालुका कंधार इथं उत्साहात संपन्न. श्री श्री 1008 श्री महंत स्वामी प्रयागगिरीजी महाराज यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं भव्य दिव्य कीर्तन सोहळा यावेळी आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार भागवताचार्य ह.ब.प. शंकर महाराज लोंढे सोनमांजरीकर यांचं यावेळी कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी युवा नेते प्रवीण पाटील चिखलीकर, माजी सरपंच सुरेश मामा बाष्टे समवेत तेलंगवाडी येथील तसंच प्रयागगिरी महाराज यांना मानणारा मोठा वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित होता. या प्रसंगी प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या वतीनं महाकुंभ मेळावा या ठिकाणी प्रयागगिरी महाराज ही पंगत देत असून याकरिता 51,000 रुपये आपण या प्रसंगी देत असल्याचं त्यांनी यावेळी घोषित केलं. त्यासोबतच प्रयागगिरी महाराज यांचे मोठ्या प्रमाणात भक्तगण या कार्यक्रमाला उपस्थित होते. दुपारी 1 ते 3 हबप शंकर महाराज लोंढे सोनमांजरीकर यांचं यावेळी कीर्तन झालं आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. तेलंगवाडी त्यासोबतच परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. आपल्या हातून धार्मिक कार्य व्हावं याकरिता आपण महाकुंभ मेळावा या ठिकाणी सुद्धा पंगत त्यासोबतच कुंभमेळ्यात सहभागी होणार असल्याचं यावेळी आपल्या मनोगतात.
सुरेश वास्ते, माजी सरपंच तेलंगवाडी. गुरुवर्य श्री श्री 1008 महंत प्रयागीर महाराज मठसंस्थान तेलंगवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त हा या ठिकाणी अन्नदान, ज्ञानदान आणि कीर्तनाचा कार्यक्रम गावकऱ्यांच्या वतीनं आणि परिसरातील सर्व भाविक भक्ताच्या वतीनं अत्यंत सुंदरमयरित्या या ठिकाणी पार पाडण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अन्नदान, ज्ञानदानासाठी अत्यंत सुंदर असे कीर्तनकार या ठिकाणी आलेले होते आणि परिसरातील हजारो भाविक भक्त या ठिकाणी जमा झाले. हे गुरु महाराजांच्या कृपेमुळं. गुरु महाराजांना एक विनंती आहे माझी की गुरु महाराजांनी सांगावं की आम्ही जो हा कार्यक्रम आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी केला, त्या बदल्यात आमच्याबद्दल आपल्याला या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं, आपण समाधानी आहात काय?
खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि सर्व शिष्य भक्तांचं माझ्यावरचं जे प्रेम आहे हे अतोनात प्रेम आहे आणि सर्वांनी एवढा मोठं कौतुक असं माझं केलेलं आहे आणि खरोखर मी सर्वांना आशीर्वाद देतो. दत्त महाराजांची सर्वांवर अशीच कृपा छाया राहो आणि सर्वांना हाच संदेश आहे की सर्वजण संसारामध्ये सुखी, समाधान, चांगल्या पद्धतीचं जीवन जगत राहो, हीच ईश्वरचरणी दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. सनातन धर्माची परंपरा आहे आणि आद्यगुरु शंकराचार्य यांनी ज्यावेळेस हिंदू धर्मावर ग्रामीण आली होती, त्यावेळेस त्यांनी एक आपल्या धर्माचं रक्षण व्हावं, आपल्या धर्माची संस्कृती जपावी, हिंदू धर्म हा टिकावा या उद्देशाने आद्यगुरु शंकराचार्याने दशनाम संन्यासाची स्थापना केली आणि ती स्थापना करून 10 नाम तयार केले आणि एक मंडल तयार केलं. 4 पीठाचे 4 जगद्गुरु शंकराचार्याची स्थापना केली आणि प्रति 12 वर्षाला हा महाकुंभ येतो आणि ह्या कुंभामध्ये आपला सर्व जगातील हिंदू धर्म ज्या ज्या ठिकाणी असेल तो धर्म एकत्रित यावा आणि याची वाटचाल राहावी, सगळ्यांना जागरूकता राहावी या उद्देशाने हा महाकुंभ भरला जातो.
नांदेडच्या वतीनं किंवा आपल्या वतीनं किंवा नांदेड वासियांच्या वतीनं या महाकुंभ मेळाव्याच्या अनुषंगाने आपण जी जी तयारी सांगितलं, आमच्या श्रोत्याला आवडेल किंवा Ekvrutta न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा आपण काय नियोजन कशा पद्धतीनं त्या ठिकाणी,
कारण त्या ठिकाणी जो आता आम्ही ज्या आखाड्याचे आहोत, कारण हे 7 आखाडे आहेत आणि आमचा जो आखाडा आहे तो तपोनिधी श्री पंचायती आनंद आखाडा आहे आणि या आखाड्यामध्ये येणाऱ्या सर्व नांदेड जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांचं, आपल्या महाराष्ट्र राज्यातून जाणाऱ्या भाविकांची त्या ठिकाणी व्यवस्था, नियोजन, कारण संडास, बाथरूम, राहण्याची सर्व सुविधा, त्यानंतर त्यांना 2 टाइम भोजन, चहा पाणी सर्व व्यवस्था केल्या जाते. आणि येणाऱ्या आता म्हणजे 14 तारखेला मकर संक्रांतीच्या दिवशी महापर्वणी जी आहे ती शाही स्नानाची आहे आणि त्या शाही स्नानाला सुद्धा आपल्याला साधू संतांसोबत येता येते. आपण आपल्या गुरुवर्यांसोबत जर आलं तर आपल्याला त्या शाही स्नानाचं पुण्य प्राप्त होऊ शकते.
आपण त्या ठिकाणी जे पंक्तीचं नियोजन केलेलं आहे त्या पंक्तीमध्ये काय राहणार आहे आणि आपण तिथे किती खर्च करणार आहात?
कारण पंगत जर करायची असेल तर जवळपास 40 लाख रुपये खर्च येतो, कारण सर्व साधू संतांना त्या ठिकाणी अन्नदान द्यावं लागते. पण आपण एक आपल्याकडून सहयोग, कारण आपलं एक काहीतरी घडावं, सर्व भक्तांना त्याच्याबद्दल काहीतरी मिळावं ह्या उद्देशानं हे अन्नदान आपण त्या ठिकाणी सहकार्य म्हणून 10 लाख रुपयाचा संकल्प केलेला आहे आणि ते 10 लाख रुपये आपण त्या आखाड्यामध्ये दान रूपाने देत आहोत अन्नदानासाठी.
दिनाच्या अभिष्ट चिंतनासाठी उपस्थित सर्व महाराज मंडळी, मठाधिपती, ज्यांनी या ठिकाणी आपल्या अमृतवाणीतून आपल्याला बोध दिले ते शंकर महाराज लोंढे आणि या तालुक्यातील नाही तर जिल्ह्यातील सर्व मठाधिपती. कार्यक्रमाला खूप वेळ झालाय, कार्यक्रम मोठा होता, त्याच्यामुळे अधिकच बोलण्याची आवश्यकता नाही. तो एक भक्त म्हणून दरवर्षी मी या कार्यक्रमाला उपस्थित असतो. मध्यंतरी कोरोनाचा काळ सोडला तर बाकी प्रत्येक कार्यक्रमाला त्या ठिकाणी आम्ही सगळेजण आवर्जून उपस्थित असतो. आधी सर्व महाराज मांडे यांनी सांगितलं, त्याच्यापेक्षा काय वेगळं मी सांगणार नाही, परंतु सगळ्या समाजाला सगळ्या जाती धर्माला, सगळ्या पंथातल्या लोकांना एका जागी करण्याची ताकद ही प्रयागगिरी महाराजाकडे आहे. धर्मसत्तेला राज्यसत्तेची जोड लागत असते, राज्यसत्तेला धर्मसत्तेची जोड लागत असते. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आमच्यासारखेही वारकरी, आम्ही सुद्धा वारकरी संप्रदायातलेच आहोत आणि मी जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हा मी महाराजांच्याकडे जातो, दर्शनाला बसतो, त्यांचं मार्गदर्शन घेत असतो.